नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. कांद्याच्या बाजारभावांमध्ये थोडीशी कमतरता झालेली आहे, बाजारभाव कमी झालेले आहेत. तर बघूया आपण नाशिक जिल्ह्यातील आणि इतरही जिल्ह्यांमधील शहरांमधले बाजारभाव बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत अकलूज. अकलूजला तीनशे नऊ क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव एकशे सा एक हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार शंभर रुपये. त्याचबरोबर चंद्रपूर गजवड, चंद्रपूर गजवडला दोनशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक होती. एक हजार तीनशे इतका कमीत कमी दर होता, दोन हजार दोनशे जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण एक हजार सातशे. त्याचबरोबर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये दहा हजार आठशे बत्तीस क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार दोनशे पन्नास रुपये. खेड चाकणला दीडशे क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये मिळाला. धुळ्याला दोन हजार छप्पन्न क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा नऊशे रुपये.
त्याचबरोबर सांगली फळे भाजीपाला मार्केटमध्ये दोन हजार पाचशे अडतीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये मिळाला. तसेच पुण्याला पुण्याला चौदा हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार शंभर रुपये मिळाला. पुणे पिंपरीला सात क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार पाचशे रुपये इतका मिळाला. त्याचबरोबर पुणे मौशे येथे सहाशे वीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे पन्नास रुपये इतका मिळाला. मंगळवेढ्याला पंच्याहत्तर पंच्याहत्तर क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव शंभर रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव आठशे रुपये. त्याचबरोबर कामठी येथे बत्तीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार दहा, जास्तीत जास्त भाव दोन ह दोन हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार दोनशे साठ रुपये. येव येवल्याला पाच हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार आठशे एक रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे रुपये इतका मिळाला. लासलगाव विंचूरला दोन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार एकशे दहा रुपये इतका मिळाला. पिंपळगाव बसवंतला एक हा चौदा हजार चारशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार दोनशे रुपये आणि एक सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये मिळाला. आणि पिंपळगाव बसवंत सायखेडाला एक हजार नऊशे चाळीस क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव त्यांना पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे दोन रुपये आणि सर्वसाधारण भाव आठशे पंच्याहत्तर रुपये मिळाला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या भावांमध्ये सुद्धा आपण हा विचार करू शकतो, कारण की जसं कालच्या आपण काल व्हिडिओमध्ये बघितलं की कालसुद्धा कामठी येथे कांद्याला जास्त प्रमाणात म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे चांगला भाव मिळाला आणि आजच्या मार्केटमध्ये सुद्धा कामठी येथे का कांद्याला चांगला म्हणजे चांगला प्रतिसादही मिळाला लोकांचा. लोकल कांदा होता तरीही त्यांनी चांगला भाव दिला. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल माझ्या तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही तुमच्या भाजीपाला किंवा तुमच्या पिकांचे बाजारभाव बघण्याचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.